दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या भागात एका मोठ्या 40 बाय 60 फूट आकाराच्या होर्डिंगवर बॅनर लावत असताना धनंजय गायकवाड या तरुणाचा तोल गेला आणि तो थेट MSEBच्या 33 kV क्षमतेच्या डीपीवर पडला. त्याला जोरदार शॉक बसला असून तब्बल 40% शरीर भाजल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे महापालिकेच्या परवानगी प्रक्रियेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे या होर्डिंगचं स्थान हे थेट एका अपार्टमेंटच्या डीपीला लागून आहे. मग एवढ्या धोकादायक ठिकाणी अशा आकाराचं भलं मोठं होर्डिंग लावण्याची परवानगी महापालिकेनं दिली तरी कशी? दुसरीकडे शहरातील छोटे बॅनर, रस्त्यावर लावलेले खांबावरील फ्लेक्स यावर महापालिका दररोज कारवाई करते, तर मग अशा महाभयंकर धोका निर्माण करणाऱ्या होर्डिंगवर मात्र कोणतीही कारवाई का होत नाही? स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट असून महापालिकेकडून याबाबत कोणती कारवाई होणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. या अपघातानंतर संबंधित परवानगी दिलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? होर्डिंग उभारणाऱ्या एजन्सीवर जबाबदारी निश्चित होणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिका भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी काय पावलं उचलणार? हे सारे प्रश्न आज सोलापूरकरांपुढे उभे आहेत. का मुंबई पुण्यासारख्या शहरात झालेल्या होर्डिंगच्या अपघातासारखेच येथेही अपघात होण्याची वाट महापालिका पाहते काय? जीवितहानी झाल्याशिवाय महापालिकेला जाग येणार नाही काय? होर्डिंग ओनर काय करीत आहेत, असे एक ना अनेक प्रश्न विचारले जात आहेत. सोलापुरात असे धोकादायक होर्डिंग कुठे आहेत? होर्डिंगची सध्या परिस्थिती काय आहे? याबाबत सविस्तर वृत्तांत आपण पाहणारच आहोत लवकरच. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.